नमस्कार नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे या रंधे भैया शेळीपालन फार्मवरती. शेळीपालनाचा व्हिडिओ नाही आहे ना मेंढी पालनाचा व्हिडिओ आहे. हा एक टॉपिक तुम्ही घेऊ शकता की शेळीपालन केल्यानंतर किंवा मेंढी पालन केल्यानंतर तुम्ही काहीतरी नवीन बिझनेस करताय तर लोक काय म्हणतील, हा टॉपिक मी आज घेतलेला आहे की लोक काय म्हणतील. कारण बऱ्याच वेळेस तुम्ही काहीही नवीन करायला जा तर मग ते लोक काय म्हणतील, हे लोक काय म्हणतील, गल्लीतले काय म्हणतील, पाहुणे रावळे काय म्हणतील, जोडीदार तर हे करू राहिले, आपण तर हे करेले, आपण तर हा कोर्स केला आणि मग आता हा कोर्स केल्यानंतर मग बकऱ्या पाळायच्या का, असे बरेचसे क्वेश्चन. किंवा मग आपण हा कोर्स केला मग आता हा धंदा करायचा का, आपण तर इंजिनिअरिंग केली आणि मग आता चहा विकायची का, असे बरेचसे प्रश्न तुम्हाला पडलेले असतात. किंवा मग सगळ्यांचं साहजिक असतं की सगळ्यांनाच काहीतरी धंदा बिझनेस करायचा असतो, काहीतरी नवीन चालू करायचं असतं, पण कोणीतरी आडवं येत असतं, कोणीतरी उभं येत असतं. आणि सगळ्यात मोठं आडवं येणारं उभं येणारं सगळं सांगतो. तर सर्वप्रथम मित्रांनो, जय बाळूमामा सर्वांना हार्दिक हार्दिक स्वागत आहे या रंधे भैयाच्या शेळीपालन फार्मवरती. काही येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला हा रंधे भैयासुद्धा आजूबाजूला गाजलेला दिसेल, पैसे कमवताना दिसेल, काहीतरी मोठ्या उंचीवर दिसेल. त्यावेळेला तुम्ही कदाचित हा व्हिडिओ पाहत असाल, मला माहीत नाही, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगणार की लोक काय म्हणतील. म्हणजेच काय, तुम्ही आज काहीतरी नवीन करायचा प्लॅन करताय पण मनात जर धाकधूक असेल लोक काय म्हणतील, तर एक कटू सत्य सांगतो मित्रांनो, लोक काय म्हणत नाही बरं का, म्हणत असतो ते आपण स्वतः. आपण स्वतःच विचार करतो हा काय म्हणन, तो काय म्हणन, तो काय म्हणन. आणि काही काही लोक म्हणतात सुद्धा, काहीतरी नाव ठेवतात, काहीतरी बोलतात, काहीतरी करतात. पण एक गोष्ट कटू सत्य सांगतो, ही जी मागची तुमच्या डोक्यामधली म्हणा किंवा तुमच्या पाठीमागची जी लोकं आहेत जी की काहीतरी म्हणणारे, हे लोक तुम्हाला काही अर्धी भाकर आणून देणारे नाही आहेत. हा, काही लोकं असतीलही, जसे की आपले आईवडील स्वतःच, त्यांच्याच जीवावर आपण जगतो, कधी कधी तेच बोलतात. पण ते का बोलतात, ते प्रेमापोटी बोलतात, त्यांना काळजी असते की बाबा नको काहीतरी रिस्क घेतोय तू, मग तुझ्याच आयुष्याला काहीतरी वेगळं वळण लागेल. किंवा मग काही काही लोकं समजून सुद्धा सांगतात आणि काहीतरी त्यांच्या बोलण्यामध्ये अर्थसुद्धा असतो. परंतु तुम्ही कोणत्या लोकांचं टेन्शन घेताय माहिती आहे का? चार दिवसापूर्वी भेटलेली पोरगी, जिच्याशी तुम्हाला काही मतलब नाही, फक्त ती रिचार्ज पुरतं तुमच्यासोबत बोलतीये, तिचा रिचार्ज झाला की ती तुम्हाला दोन तीन दिवस बोलत नाही, तुमच्या हायचा रिप्लाय चार घंट्यांना देती, तिला तुमच्याशी काहीही मात्र मतलब नसतो. तुम्हाला त्या पोरीचं पडलेलं असतं, तुम्हाला त्या पोराचं सुद्धा पडलेलं असतं, किंवा मग तुम्हाला अशा व्यक्तीचं पडलेलं असतं जो की तुमच्यापासून शंभर पन्नास किलोमीटर दूर असतो.
हजारो किलोमीटर दूर असू शकतो एखाद्या वेळेस, आणि त्याचा आणि तुमचा काही संबंध नाही, पण चार लोक काय म्हणतील, यार त्याला काय वाटेल, काय वाटत नाही भाऊ त्याला. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही मेल्यानंतर तुमच्या दहाव्यामध्ये लाडू आणि गुलाबजामून मागणारे आजूबाजूला लोक आहेत, ही गोष्ट समजून घ्या. तुमच्याबद्दलचं वाईट वाटणारं फक्त तुमच्या आई वडील आणि एखादा खास मित्र तुमचा असू शकतो, तेही काही दिवसानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये सुरळीत लागणार आहे. तर मग तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या आईवडिलासाठी काहीतरी करा ना, काय अडचण आहे. आजचे सहा महिने जर तुम्ही आबदले, आजच्या सहा महिन्यानं जर तुमचं पुढचं आयुष्य चांगलं होत असलं तर काय अडचण आहे तुम्हाला आपदायला. कारण हे बघा, दवाखान्यात माणूस तेव्हाच जातं जेव्हा बिमार पडतं, दवाखान्यात किंवा मग जिममध्ये तेव्हाच जातं जेव्हा त्याला आठवण येते की आपल्याला काहीतरी रोग आहे. पण जिममध्ये केव्हा जाऊन जिममध्ये रोग झाल्यानंतर जाऊन उपयोग नसतो भाऊ. जिममध्ये तुम्हाला रोग नाही त्यावेळेला गेल्यानंतर उपयोग असतो, रोग झाल्यानंतर दवाखान्यातच जावं लागतं, बरोबर आहे का नाही? तशीच गंमत आहे आज तुमच्या मेहनतीची. आजचे सहा महिने जर तुम्ही आबदले नाही तर उद्याचे तुमचे सहा वर्ष हे एकदम कष्टामध्ये जाणार आहे, आणि किंवा मग कर्ज होईल, पाणी होईल, आणि ते पैसे फेडता फेडता तुमचं आयुष्यसुद्धा जाऊ शकतं. मग त्याच्यापेक्षा आताच काम करा ना, आताच काम करा, आताच काहीतरी अक्कल लढवा. मी म्हणत नाही आहे शेळी पालनच करा, मेंढी पालनच करा, परंतु तुम्ही साधी काही कशाची एखादी टपरी टाकली, दुकान टाकली, ट्राय तर करून बघा. आयुष्यभर त्याच्यामध्ये विचार करत बसण्यापेक्षा की बाबा मी याच्यातून लय पैसे कमवले असते, मग मला लय भारी चान्स होता, लय भारी मी असं काहीतरी करू शकत होतो, पण मी त्या त्यावेळेला ते केलं नाही. किंवा मग एखादा रोग झाला, आज समजा तुम्हाला मूळव्याध झालं, तर मग नंतर विचार केल्यापेक्षा की बाबा हॉटेलवरचं जर रोज खाल्लं नसतं तर आज मूळव्याधाचा कोंब उठला नसता, त्याच्यापेक्षा आजच हॉटेलचं जेवण टाळा ना, आजच मस्त घरची चटणी भाकरी खा, काय अडचण आहे. त्याच्यात बी जास्त चटणी खाऊ नका, नाही तर तिकून बी होऊ शकतो, काय भरोसा नाही. आजच दुकानातले पदार्थ खाणं सोडून द्या. समजून सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज लागा तयारीला. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कोणीही तुम्हाला अर्धी भाकर आणून देणार नाही. एक कटू सत्य सांगतो, तुम्हाला जर दोन पाच हजाराला दवाखान्यामध्ये पैशाची गरज पडली तर तुम्ही फोन केले तर तुमचे पहिला फोन उचलले जाईल, नेमकं काय प्रॉब्लेम आहे. त्याला जर प्रॉब्लेम कळाला आणि तुम्ही जर पैसे मागितले तर दुसऱ्या फोन तुमचा उचलला जाणार नाही. ही ही तेवढीच कटू सत्याची गोष्ट आहे. कोणी दिले बी तर तीन रुपये टक्क्यानं तुमच्याकडून पैसे वसूल केले जातील, ही ही तेवढीच सत्य गोष्ट आहे. देव मानणाऱ्या डॉक्टरला सुद्धा पूर्ण पैसे घेतल्याशिवाय इलाज करत नाही भाऊ. त्याच्यामुळं देवावर किती विश्वास ठेवायचा ते तुम्ही नियोजन करा. देव तुम्हाला फक्त एक मार्ग देत असतो, देव तुम्हाला तिथपर्यंत साथ देत असतो. देवाने तुम्हाला एवढं चांगलं शरीर दिलंय, दोन हात दिलेले आहेत, दोन डोळे दिलेले आहेत, दोन कान दिलेले आहेत, नाक दिलेलं आहे, जीभ दिलेली आहे, सगळं शरीर दिलेलं आहे ना.
अहो लोक लंगडे आहेत, आंधळे आहेत, पांगळे आहेत, तरीही ते काय किती भारी भारी करतायत, ऑलिम्पिक्स जिंकताय. तुम्हाला तर सगळं दिलंय देवानं आणि याच्यावर बी तुम्ही काहीतरी अपेक्षा करताय देवाकडून की बाबा देवानं हे द्यायला पाहिजे होतं, तर तुम्ही कुठेतरी पाण्यात आहात असं मला वाटतं. त्याच्यामुळं लोक काय म्हणतील याचा विचार सोडून द्या. देवानं सपोर्ट केला पाहिजे याचा विचार सोडून द्या. देव तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट करतो हे मला मनातून वाटतं बरं का. देव केव्हा सपोर्ट करतो? जेव्हा तुमची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मेहनत करायची तयारी असते. पण तुम्ही जर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जर घर बसून जर सगळं देवाला मागत असाल तर त्यावेळेला तुम्हाला देव सपोर्ट करणार नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. कारण ती तो एक कप्पा देवाने तुमच्यासाठी मोकळा सोडून दिलेला आहे. तो जर मेहनत केली तर तू पुढं जाशील. तो एक कर्म तू स्वतः बदलू शकतो, तो मेहनत, तो सगळं काही जीवन तू स्वतः बदलू शकतो तो या कर्मानं, तो ह्या आज वागलेल्या कर्मानं, आज वागलेल्या वागणुकीनं, आज वागलेल्या कामानं, आज केलेल्या धर्मानं, आज केलेल्या कर्मानं तू सगळं बदलू शकतो. पण केव्हा? जेव्हा तू स्वतः बदलशील. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांना असं विषय असतो की मग मी जर हे चालू केलं तर कोणीतरी बोलल, कोणीतरी काका बोलल, कोणीतरी मावशी बोलल. एक गोष्ट सांगतो, तेच लोक जेव्हा तुम्ही पैसे कमवताना तेच लोक तुम्हाला विचारायला येतात की अरे तू हे कसं केलं, माझ्या मुलाला पण शिकव. थोडक्यात सांगतो, साधंसं माझं यूट्यूब चॅनल आहे, याच्यातून मला आठ दहा हजार रुपये महिना येतो. मी काय खूप जास्त हाय क्वालिटीचा सॉरी हाय क्लास बॅकग्राऊंडमधून येत नाही, पण आजूबाजूचे जे पाहुणे रावळे म्हणतात ना, सुरुवातीलाही म्हणतात काय करतात, काय काय व्हिडिओ बनवतात तरी, पण आपलं कसं आहे बाळू मामाच्या नावानं चांग भलं बनवायचे व्हिडिओ. आता येत आहे ना आठ दहा हजार रुपये महिन्याला, तर आता तेच म्हणतात हायला भारी काम केलं राव, एवढे तर आमचं दुधाचं पेमेंट बी नाही पडत, यायला एवढं तर आम्ही तीनशे रुपये रोजाना कामाला जाऊन बी नाही भेटत, तू व्हिडिओ बनवून पैसे कमवतो. पण त्यांना काय माहिती आहे, पहिले दोन तीन वर्ष घसलो ना मी पण. आता इथून आजूबाजूला लोक जातात, वरून तिकडे गाड्या चालू असतात, ते लोक बघतात माझ्या तोंडाकडं. पण ते आता बघितलं त्यांनी काहीतरी त्यांच्या मनातल्या मनात बडबड केली, त्याच्याशी मला काय फरक पडतो, माझं घर थोडीच चालणार आहे त्याच्यापासून. मी माझं काहीतरी चांगलं काम करतोय. हा, मी म्हणत नाही आहे तुम्हाला काहीतरी फ्रॉड करा, काहीतरी चोरी करा, काहीतरी मारी करा, पण मेहनत करा ना. मेहनत करायला काय अडचण आहे हो, मेहनत करा तुम्ही. देव शंभर टक्के सपोर्ट करतो, शंभर टक्के सपोर्ट करतो. दुसऱ्या पुढं हात पसरवल्यापेक्षा देवापुढं पसरवलेला जो हात असतो ना, तो कधीही आपल्याला धीर देऊन जात असतो, ताकद देऊन जात असतो, आत्मशक्ती वाढवत असतो, ताकद वाढवत असतो आणि भरपूर साऱ्या गोष्टी करत असतो. तर देवावर विश्वास ठेवा आणि तुमच्या कामाला लागून जा. दुसरी गोष्ट हे बघा, काही गोष्टी असतात ज्या की तुम्हाला मेहनत करायच्या असतात, तुम्ही जर आज डगले, आज जर तुम्ही टपरी टाकायपासून थांबले आणि दहा वर्षांना जर वळून बघितलं आणि तीच टपरी कोणीतरी टाकलेली आहे आणि त्याच टपरीतून तो एक कोटी रुपये कमवून गेला, आणि मग तुम्ही रडत बसण्यापेक्षा आणि विचार करत बसण्यापेक्षा आणि नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा तुम्हाला सांगतो, आजच टपरी टाकून बघा. बघा टाकून होईल, फेल होईल, काय होणार आहे दुसरं? तुम्ही मरणार तर नाही आहे ना. एक अनुभव येईल, त्या अनुभवातून शिका, नाही यार इथं आपल्याला मार्केट जमलं नाही, किंवा मग आपली कुठेतरी जागा चुकली, आपली टपरीची जागा चुकली, आपण टपरीमध्ये ठेवलेलं सामान चुकलं, मार्केटमध्ये मागणी वेगळी आहे, मार्केटमध्ये ही गोष्ट विकू शकते, दुसरा धंदा करा. तुमच्याकडे लाख रुपये, लाख रुपये एका धंद्यात टाकू नका, दहा दहा हजार रुपये दहा वेगवेगळ्या धंद्यात टाका, एखादा धंदा तरी तुमचा चालणारच आहे. असं नियोजन करा काहीतरी, पण करा. चार लोक काय म्हणतील याचा विचार करत बसले तर चार लोक काही म्हणत नाही भाऊ. चार लोक चांगल्याला वाईट म्हणतात आणि वाईटाला चांगलं मानतात, कारण त्या त्यांचा फायदा कुठं आहे ते बघतात ते. ही गोष्ट कधी समजून घ्या. जर तुमच्या मताप्रमाणे पुढचा वागला तर तुमचं मन खुश होत असतं, मग तो खोटं बी वागला तरी तुम्हाला चालतं. जर तुमच्या मताविरुद्ध तो वागला आणि तो खरं बी वागला तरी तो तुम्हाला आवडत नसतो. याच गोष्टीवरून तुम्ही समजून घ्या की चार लोक काय म्हणतील. चार लोक काही म्हणत नाही भाऊ, जोपर्यंत त्यांचा तुमच्यापर्यंत फायदा आहे, तुमच्याकडून काहीतरी त्यांना लाभ आहे, तोपर्यंत ते तुमची वाहवाही करणार. आणि ज्या वेळेला तुमच्यापासून म्हणजे त्यांचा फायदा संपला त्यावेळेला तुमची ते बदनामी करायला सुरुवात करतात, तुमची टांग खेचायला सुरुवात करतात. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. थोडक्यात सांगतो तुम्हाला, आज जर कोणाला काही गरज पडली ना तेवढं पुरतं तेवढं लय गोड गोड बोलतो भाऊ. सा साधे पैसे द्यायचे असले तरी मी सुद्धा लोकांना पैसे दिलेले आहेत, सध्या सुद्धा माझे पैसे काही लोकांना असे गुंतलेले आहेत. काय होतं, घ्यायच्या टायमाला खूप गोड गोड बोलतात आणि पुन्हा द्यायच्या वेळेला ना, आणि मग मी कुठं पळून चाललो का, म्हणजे ते टोन बदलती माणसाची. एक घ्यायच्या टायमाला यार देणार आहो मित्रासाठी एवढं नाही करू शकत का, म्हणजे असे लोक असतात. त्याच्यामुळं चार लोक भिकारचोट आहेत भाऊ. तुम्ही तुमचं मेहनत करा, फक्त काहीतरी योग्य दिशा निवडा. हा, योग्य दिशा योग्य वळण लावणारे लोक खूप कमी असतात आणि महत्त्वाचे सुद्धा असतात. ती नेमकं काय सांगताय ते बघा. पण एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, if you discuss, काय म्हणतात ना त्याला, तुम्हाला जर एखादं काम करायचं असलं तर सक्सेस जर बनवायचं असलं तर don't discuss. हे मी एक पॉडकास्ट ऐकलं होतं, त्याच्यामध्ये बघितलं होतं की if you discuss the thing will never happen. त्याच्यामुळं डिस्कस करू नका, डायरेक्ट कृती करा. घरच्यांसोबत डिस्कस करत बसले तर तुमचं ते काम कधीच होणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. जर तुम्ही घरच्यांना म्हणले की मी हे हे करणार आहे, घरचे आधीच त्याला काहीतरी बांबू लावून देतील. हा, तुमच्या मेहनतीच्या जोरावर करा, कर्ज पाणी काढू नका लई जास्त, आणि घरच्यांना गोत्यात आणू नका, फक्त स्वतःच्या मेहनतीवर करा. चार लोक काय म्हणणार तेव्हा. आता मी माझं सांगतो बकऱ्यांचं, दोन तीन वर्षापूर्वी शाळासोबत मी शेळीपालन करतोय, पण आजूबाजूचे म्हणतात काय शेळीपालन करताय काय नाही. पण आज जेव्हा पैसे येत आहे, आज जेव्हा माझ्याकडे दोन लोक येत आहेत, दोन लोक म्हणजे काय, सांगली, सातारा, कोल्हापूर, बुलढाणा, नांदेड, परभणी, जिंतूर, अमरावती, बरेच ठिकाणचे, मुंबई, ठाणे, कल्याण, रायगड, सगळीकडले लोक आपल्या फार्मवर येऊन गेले. त्यावेळेला लोक बघतात ना, त्यावेळेला वाहवाहीसुद्धा करतात. त्याच्यामुळे चार लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. चार लोक तेच म्हणतात जे दुनिया म्हणती, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि जे दुनिया म्हणती जसं तुम्ही वागले तर तुमची बी हाल दुनियासारखी होईल. कशी मग तुम्हाला बी पैशाची परेशानी, तुम्हाला बी हे, तुम्हाला बी ते. समजून घ्या मला काय म्हणायचं होतं ते. फक्त एक गोष्ट आहे, तुम्हाला जर ह्या सगळ्या याच्या जाळातून बाहेर निघायचं असेल तर स्वतः मेहनत घ्यावी लागेल भाऊ, आणि कुठंतरी काहीतरी करून दाखवावं लागेल. कारण ही दुनिया वाऱ्यासोबत पळत असते, जिकडं वारा गेलं तिकडं भारी. मग गल्लीतला मुलगा पोलीस झाला तर मग सगळे अरे त्याच्यासारखं काहीतरी कर, बरोबर आहे का नाही? पण जेव्हा ज्या टायमाला तो पाठी उठून पळायला जात होता तेव्हा हेच लोक म्हणायचे काय पळत राहतं, काय अभ्यास करतं, काय त्याचं ते करतं, तीन वर्षापासून जिमला जातं आहे, जिम तीन वर्षापासून ट्रेनिंग लावली आहे आणि कुठं काही व्हायना, नुसतं एक मार्कावरून फेल होतं. हेच लोक आहे ते, आणि तेच लोक म्हणतात याच्यासारखं काहीतरी कर. त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुमची तयारी आज सहा महिने अपदा, उद्याची सहा वर्षे चांगली होतील. मी तर म्हणतो उद्याच्या सहा पिढ्यासुद्धा तुमच्या बदलून जातील जर तुम्ही आजपासून सुरुवात केली. हे बघा, एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. करा नियम बनवा, व पेन घ्या, पेपर घ्या, लिहून घ्या वहीवर, तुमच्या डोक्यात काय चालू आहे तो प्लॅन लिहा. जेव्हा लिहिसाल तेव्हा तुमचा माइंड ओपन होऊन जाईल, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तिथं तुम्हाला क्लिअरिटी येईल, अरे नाही इथं कुठेतरी फॉल्ट आहे. तुमच्या मनात जर घुमत असलं ना तुम्हाला तो फॉल्ट दिसणार नाही, लिहिल्यानंतर तुमच्या मनातला फॉल्ट निघून जातो, एक गोष्ट ध्यानात ठेवा. बाकी शेळीपालनाची व्हिडिओ चॅनलवर आहे, पण आज थोडंसं मोटिवेट करावं वाटलं म्हणून समजून घ्या. थोडंसं चार लोकांचा विषय द्या सोडून. थोडक्यात गोष्ट सांगतो की ज्या वेळेला तुम्हाला मेडिसिन किंवा मेडिकलचं दिक्कत येणार आहे त्यावेळेला चार लोकं नाही तर पैसा काम येतो भाऊ. तर पैसा कमवा, पैसा चार लोकं बी कमवून देतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. आणि तेच चार लोकं तुमचे जे प्रेमाचे असतात तेच तुमच्या जवळ असतात, पैसा सगळं दाखवून देतो. ज्या वेळेला तुमचा वाईट काळ असेल त्या वेळेला तुम्हाला ते चार लोकं कामं येणार नाही. आणि आजचा वाईट काळच तुम्हाला चार लोकं चांगले मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे वाईट काळाशी झुंजा, स्वतःवर वाईट काळ घेऊन या. सध्याच्या काळात वाईट काळ घेऊन या म्हणजे काय, मेहनत करा, थोडंसं त्रस्त व्हा ना, काय अडचण नाही ना फाटकी कपडे घालून काम करायला, काय अडचण आहे त्याला, बरोबर आहे का नाही? स्टाईल मारून हिंडल्यापेक्षा आणि कर्जबाजारी झाल्यापेक्षा मेहनत करून पैसे कमवलेले आणि सुखानं जगलेलं कधीही चांगलं. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही दोन चार वर्षानंतर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच एक छानशी कमेंट करा. त्यावेळेला वाचली तर वाचली कमेंट, आणि आता जे जे कमेंट करतील जय बाळू मामा त्यांना सगळ्यांना गुलाबी दिल माझ्याकडून. धन्यवाद, bye bye, love you all.